विधानसभा निवडणुकीतील महाविकास आघाडीच्या पराभवानंतर jayant patil हे पक्षाला सोडचिठ्ठी देणार अशी गेल्या काही दिवसांपासून सुरू आहे. अशातच जयंत पाटलांनी बुधवारी केलेल्या वक्तव्यामुळे जयंत पाटलांच्या मनात नेमकं काय अशा चर्चांना उधाण आले. त्यांनी आपल्या वक्तव्यावर स्पष्टीकरण देत सावरासावर केले असले तरी सत्ताधाऱ्यांनी यावरून आपले अंदाज व्यक्त केलेत. sharad pawar यांच्या rashtrawadi काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष jayant patil यांनी नुकत्याच केलेल्या वक्तव्यामुळे चर्चांना उधाण आले. शक्तीपीठ महामार्गाविरोधात आझाद मैदानावर विरोधकांकडून काढण्यात आलेल्या मोर्चात jayant patil बोलत होते. यावेळी मागील लोकसभा निवडणुकीवेळी राजू शेट्टींबाबत संदर्भ देत त्यांनी केलेल्या एका वक्तव्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. माझी गॅरंटी घेऊ नका, माझं काही खरं नाही, तुम्हाला माझ्याबाबत शंका असल्यानं हमी देणं धोक्याचं आहे. राजू शेट्टींना आघाडीकडून उभा राहा असं त्यांना सांगत होतो, पण माझ्याबद्दल शंका होती, असं वक्तव्य jayant patil यांनी केलं होतं. राष्ट्रवादीत 2023मध्ये फूट पडल्यानंतर जयंत पाटलांनी मात्र sharad पवारांची साथ सोडली नाही. त्यामुळे sharad pawar यांनी जयंत पाटलांकडे पक्षाचे प्रदेशाध्यक्षपद कायम ठेवलं. लोकसभा निवडणुकीत sharad पवारांच्या पक्षाचे 8 खासदारही निवडून आले. मात्र विधानसभा निवडणुकीत अजितदादांच्या राष्ट्रवादीने जोरदार मुसंडी मारली, तर sharad पवारांच्या पक्षाचं पानिपत झालं. त्यातच jayant patil आणि रोहित पवारांमध्ये सुप्त राजकीय संघर्ष असल्याचे बोलले जाते. या पार्श्वभूमीवर जयंत पाटलांच्या rashtrawadi सोडण्याच्या चर्चाही अधूनमधून सुरू असतात. आता जयंत पाटलांनी केलेल्या वक्तव्याची रिओढत सत्ताधाऱ्यांनी आपले अंदाज वर्तवले आहेत. पवारांच्या कार्यक्रमात मी राजू शेट्टी यांना उद्देशून एक विधान केलं. आमच्याबरोबर राहिला असता तर लोकसभेला दिसला असता. शक्तीपीठ महामार्गाचा प्रश्न तुम्ही देशाच्या संसदेत मांडला असता, पण त्यांचेच पूर्वीचे वक्तव्य पाहता माझ्यावर विश्वास ठेवू नका असे मी म्हणालो. याचा अर्थ मी कुठे प्रवेश करणार, rashtrawadi सोडणार असा होत नाही. तसे अर्थ काढण्याची काही आवश्यकता नाहीये, असं jayant patil म्हणाले. दुसरीकडे शिवसेना नेते मंत्री संजय शिरसाट यांनी jayant patil यांच्या rashtrawadi प्रवेशाची शक्यता वर्तवली आहे. jayant patil तिकडे नाराज आहेत, ते लवकरच ajit pawar यांच्या rashtrawadi प्रवेश करतील असा दावाच शिरसाट यांनी केला आहे.